kudal तालुक्यातील ghavnale गावात प्रसिद्ध असलेल्या श्रीदेव रामेश्वराचा अखंड harinam saptah नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. बारा डिसेंबरपासून या सप्ताहाला प्रारंभ झाला होता. दरम्यान एकोणीस डिसेंबरला या सप्ताहाची सांगता करण्यात आली. येथील सप्ताह उत्सव हा चित्ररथ दिंड्यांसाठी प्रसिद्ध म्हणून ओळखला जातो. ऐतिहासिक व पौराणिक कथेवर आधारित या दिंड्या दरवर्षीच येथे येणाऱ्या भाविकांच्या नजरेचं पारणं फेडतात. या दिंड्या पाहण्यासाठी रात्रीच्या वेळी मंदिर परिसरात मोठी गर्दी असते.
एकदंताची मूर्ती दिसे छान, एकदंताची मूर्ती दिसे छान, एकदंताची मूर्ती दिसे छान. मृत्यू लोकाच्या ठिकाणी हा दैत्य फिरत असताना त्या ठिकाणी नारद मुनींचं आगमन होतं. नारायण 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 नारायण. नारद मुनींचं आगमन होतं. नारद मुनी त्या दैत्याला एक मार्ग सांगतात. हे दैत्या, तू ब्रह्मदेवांची आराधना कर, ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घे आणि अमरत्व मिळवून घे. नारद मुनी हे सांगून आपल्या स्वस्थानी निघून जातात. नारायण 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 नारायण.
या प्रथेप्रमाणे यावर्षी अखंड हरिनामाचा गजर करत भक्तिमय वातावरणात यावर्षीचा सप्ताह पार पडला. शेवटच्या दिवशी येथील निर्मला नदीपात्रात संचारासहित देवतांनी स्नान केल्यानंतर या सप्ताहाची सांगता करण्यात आली.
डिसेंबरपासून सुरू झाला तो अठरा डिसेंबरपर्यंत चालू चालू राहणार आहे. आणि शेवटच्या दिवशी आठव्या दिवशी म्हणजे द्वादशी दिवशी हा सप्ताह समाप्त होतो आहे. त्या समाप्तीच्या दिवशी की नाही इथे आपले हे जे तरंग देव हे संचारासहित नदीवर आंघोळीला जातात आणि आंघोळ करून आल्यानंतर तिथे आरती वगैरे झाल्यानंतर महाप्रसाद सुरू होतो.
अ, इथे जो अ, सप्ताह आहे याच्यामध्ये एक अ, आपलं अ, चित्ररथ म्हणजे दिंडी ज्याला म्हटलं जातं, एक खास आकर्षण असतं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां या हां या सप्ताहामध्ये चित्ररथ जो सुरू होतो हा पाचव्या दिवसापासून वा गावातील वाडीतले लोक चित्ररथ घेऊन येतात आणि ते अक्षरशः की नाही एवढं चांगलं असतात की आता उदाहरणार्थ पौराणिक कथेवर आधारित किंवा ऐतिहासिक कथेवर आधारित अशा प्रकारचे चित्ररथ इथे घेऊन येतात आणि त्या चित्ररथासाठी भरपूर लोक इथे म्हणजे आजूबाजूच्या गावातले आणि शिमगडे ह्या सगळे लोक इथे हजर असतात आणि एका दिवशी ही पंढरपूरसारखी यात्रा भरते शेवटच्या दिवशी एकादशी.